नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
अठरा पगड जातीच्या मावळ्यांना सोबत घेऊन स्वराज्याचे स्वप्न साकारणाऱ्या शिवरायांचा आदर्श युवकांनी घ्यावा, माजी आमदार संजय रायमुलकर. हिवरा आश्रम येथे छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याचं धूमधडाक्यात अनावरण. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार अठरा पगड जातीच्या मावळ्यांना सोबत घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचे स्वप्न साकार केले. त्यांच्या जीवनचरित्रातील एक एक प्रसंग अतिशय मोलाचा असून त्यापासून खूप मोठी प्रेरणा मिळते. युवकांनी शिवरायांचा आदर्श सदैव डोळ्यासमोर ठेवावा, असे आवाहन माजी आमदार संजय रायमुलकर यांनी केलं. हिवरा आश्रम येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण संजय रायमुलकर साहेब यांच्या हस्ते काल सायंकाळी झाले. त्यावेळी मार्गदर्शन करताना ते बोलत होते. युवा सेनेचे जिल्हाप्रमुख ऋषिकेश जाधव, तालुका प्रमुख भूषण घोडे, विवेकानंद आश्रमचे उपाध्यक्ष अशोक थोरहाते, सरपंच मनोहर गिरे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. शिवरायांच्या पुतळ्याभोवती आकर्षक सजावट करण्यात आली होती. रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात आणि जय भवानी जय शिवरायाच्या जयघोषात छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं पूजन संजय रायमुलकर, ऋषिकेश जाधव यांच्या हस्ते करण्यात आलं. शिवरायांची भूमिका सर्व धर्म समभावाची होती, म्हणूनच अठरा पगड जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन स्वराज्याचं स्वप्न त्यांनी साकार केलं, असे सांगून संजय रायमुलकर पुढे म्हणाले की प्रत्येक युवकाने शिवरायांच्या चरित्राचा अभ्यास करावा, त्यातील प्रेरणादायक गोष्टी आपल्या जीवनात प्रत्यक्ष आचरणात आणाव्यात. शिवरायांचे पुतळे अनेक गावामध्ये उभारले जात आहेत, ही सकारात्मक बाब असून पुतळ्याच्या संरक्षणाची व स्वच्छतेची युवा पिढीने काळजी घ्यावी, असं आवाहनही त्यांनी केलं.
जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी नतमस्तक होतो. राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब महापुरुषाच्या चरणी सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. आजच्या विवेकानंद आश्रम येथे सर्व युवक मंडळींनी आणि महिला भगिनींनी एकत्र येऊन छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण या ठिकाणी झालं आणि त्यांच्या योगदानातून झालं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या वतीनं ज्या ज्या दात्याने याच्यामध्ये सहकार्य केलं त्या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो. आजच्या या पुतळ्याच्या अनावरण कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्याला नुकतंच असं मार्गदर्शन केलं असे युवा सेनेचे जिल्हाप्रमुख ऋषीभाऊ जाधव, आपल्या गावचे प्रथम नागरिक मनुभाऊ गिरे, आमच्या सोबत आलेले युवा सेनेचे तालुका प्रमुख माननीय भूषण घोडे, आदरणीय गुरुवर्य आढाव सर, योगेशजी सोभागे, सचिन मोसंबे, विठ्ठल भाकडे, ग्रामपंचायतचे सर्व अशोकराव असतील, दामोन्ना, मधुकरराव, विजयजी रायते, बाळू जवंजाळ, पमा मस्के, गोट्टू शेळके, गणेश नवले, दीपक थोराते, सुमित बाकडे, एकनाथ सास्ते, विशाल शेळके, दिगंबर मस्के, गटलू नवले, विजय चव्हाण. आता हे जे गटलू गोटू हे आता आम्हाला काही थांब ना जरा रे.
सन्माननीय सर्व आपल्या या स्मारक समितीचे सर्व पदाधिकारी, बजरंग मित्रमंडळाचे सर्व सहकारी, माननीय ज्यांनी आम्हाला दोन दिवसापासून आमच्या संपर्कात होते विठ्ठल वाकळे, अमोल मस्के, विजय मस्के, सर्व आपल्या गावातील सर्व युवा मंडळी आणि आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले आपल्या या गावातील आणि परिसरातील सर्व आमचे वडीलधारी मंडळी, उपस्थित माता भगिनी आणि उपस्थित आमच्या तरुण सहकारी मित्रांनो, बालमित्रांनो, आज आपल्या मतदारसंघातील नाही म्हटलं तरी हा या महिन्याभरातला, महिन्या ते दीड महिन्यातला हा पंचवीसावा पुतळा माझ्या मतेप्रमाणे अश्वारूढ पुतळा असेल. आपल्या प्रत्येक ज्या ज्या युवकांकडनं मागणी आली त्या त्या ठिकाणी फुल ना फुलाची पाकळी म्हणून जे आपल्याला मदत करता येतं ते युवकांनी त्याच्यामध्ये पुढाकार घेऊन आपल्या मतदारसंघामध्ये अश्वारूढ पुतळा उभा करण्याचा जे काही सुरुवात केली आणि त्यातलाच आपण हा आजचा भव्यदिव्य अश्वारूढ पुतळा विवेकानंद आश्रम या ठिकाणी स्थापन करतो आहोत, केलेला आहे. आणि कालच मी माननीय नामदार प्रतापरावजी जाधव साहेब आणि मी स्वतः जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, आपल्या मेहकर आणि लोणार शहरातील सर्व नागरिकांची जी काही मागणी होती की आपल्या शहरामध्ये अश्वारूढ पुतळे असले पाहिजेत, या भावनेनं हिंद छत्रपती शिवाजी महाराज उद्यानामध्ये आपण अकरा कोटी रुपयाचं काम मंजूर करून त्या ठिकाणी दीड कोटी रुपयाचा अश्वारूढ पुतळा आणि लोणारमध्ये एक कोटीचा अश्वारूढ पुतळा हे लोकसहभागातून दोन्ही ठिकाणीचे पुतळे आपण कालच एका आर्किटेक्ट आर्किटेक्टला बनवण्यासाठी त्या ठिकाणी आम्ही गेलो, पुतळे फायनल केले आणि दोन तीन महिन्यामध्ये त्याला टाईम लागणार आहे आणि तेही पुतळे मेहकर शहर आणि लोणारमध्ये आपण भव्य दिव्य असे अश्वारूढ पुतळे पुतळेच नाही तर त्या ठिकाणचं सौंदर्यीकरणासह करोडो रुपयाचा निधी आपण त्या ठिकाणी दिलेला आहे आणि भविष्यामध्ये तेही कामं या ठिकाणी होणार आहेत. मग तुम्ही पाहिलं असेल या राष्ट्रपुरुषाचे पुतळे, हिंदवी स्वराज्य संस्थापक जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असतील, जे काही आपले राष्ट्रपुरुष आणि महापुरुष होऊन गेले त्यांचे पुतळे केवळ आपल्याला शोभेची वस्तू नाही तर त्यांच्या पुतळ्याकडे बघून त्यांचा आदर्श घेऊन आपण समाजामध्ये की आपल्यासाठी आपलं ते दैवत आहे आणि केवळ समाजापुरते यांचं कार्य नव्हतं तर प्रत्येक समाजाला पोषक असं किंवा सर्व समाजाने आदर्श घ्यावा अशा प्रकारचं या महापुरुषाचं कार्य आणि कर्तृत्व होतं आणि ते होते म्हणूनच आपण या ठिकाणी अबाधित आहोत. याची जाणीव ठेवून लहानांपासून आबालवृद्धापर्यंत कुठेतरी आपल्या विवेकानंद आश्रममध्ये आल्यानंतर या ठिकाणाहून जात येत असताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याकडे जरी लक्ष गेलं तर एक प्रकारची त्यांच्या आशीर्वादाने आपली मान त्या ठिकाणी झुकते आणि त्यांच्याकडे पाहून आपल्याला आपल्या सामाजिक, राजकीय, कौटुंबिक, पारिवारिक जीवनामध्ये एक प्रकारची स्फूर्ती आणि प्रेरणा त्यांच्या आशीर्वादाने आपल्याला मिळत असते. म्हणून या माध्यमातून आज युवकांनी एक चांगलं धाडीस्त केलं आणि या ठिकाणी पुतळ्याचं अनावरण केलंय. ऋषीभाऊंनी सांगितल्याप्रमाणे या पुतळ्याच्या सौंदर्यीकरणासाठी कुठल्याच प्रकारचा निधी कोणाकडेच तुम्हाला जायचं काम पडणार नाही. एवढं काही निधी नाही, दहा नाही, दहा नाही भागले तर अजून दहा देता येईल, परंतु कुठल्याच प्रकारचा निधी आपल्या पुतळ्याच्या सौंदर्यीकरणासाठी कमी पडणार नाही. आपण पुतळा या ठिकाणी आपल्या युवा मंडळीने समोर येऊन प्रत्येकानं पाच पाच दहा दहा हजार रुपये वर्गणी केली आणि आपण सर्वांनी हा पुतळा या ठिकाणी उभा केलाय. मी पुन्हा एकदा आपल्या ग्रामपंचायत आणि युवा मंडळीला सांगेल, उद्यापासूनच आपण या पुतळ्याचं संरक्षणाची जबाबदारी आपल्यावरती आहे. कुठेही काही होणार नाही, कारण की हे आपलं दैवत आहे. मग या ठिकाणची कुठल्या वेळोवेळी त्याची व्यवस्था ठेवण्याचं काम, या ठिकाणची स्वच्छता ठेवण्याचं काम सर्व युवकांवरती या ठिकाणी आहे. म्हणून आपण सर्वांनी आता तुमच्याजवळ काही कमी म्हणजे लोकसहभागातून आपण पुतळा उभा केलाय. मलाही मागच्या अमोलला काहीतरी घेतलंय का, परंतु उद्या माझ्याकडून पडत पन्नास हजार रुपये घ्या आणि या याला साऱ्याचं कंपाऊंड या ठिकाणी करायला सुरुवात करा. उद्याच्या उद्या तुम्ही घ्या, दोन दिवसात आपल्या या जागेला जरा सुरक्षित करण्याचं, संरक्षित करण्याचं काम तुम्ही करा आणि नंतर आपलं जे काम मंजूर झाल्यानंतर आपण त्या ठिकाणी काम करूच. आणि लवकरच आता या ठिकाणचं एक आपलं या विवेकानंद आश्रममध्ये येताना एक सर्वांना अभिमान मानावा असं काम तुम्ही या ठिकाणी केलेलं आहे आणि तशाच प्रकारचं या पुतळ्याचंही सौंदर्यीकरण असलं पाहिजे. आणि जे काही समोरची डीपी बद्दल तर काही आपल्या कार्यकर्त्यांनी सांगितलं तेही लवकरात लवकर आपण ती डीपी शिफ्ट करण्याचं काम करू. म्हणजे आपल्याला सर्वांना एक इतर रस्त्यानं जाता येता आपल्याला फक्त छत्रपती शिवाजी महाराजच दिसले पाहिजे अशा प्रकारचं निश्चित या ठिकाणी आपण हे सौंदर्यीकरण करण्याचं काम करणार आहोत. पुन्हा एकदा नाही, परंतु मागच्या काळामध्ये काही काळ पुतळ्याला बंदी होती, बऱ्याच वेळेस पुतळे बसवले गेले. आपल्या उदाहरण द्यायचं झालं तर शिवाजीनगरचं पुतळा आपला कुठं पोलीस स्टेशनमध्ये की ग्रामपंचायतमध्ये तिथं अडचण आली होती, परंतु माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब झाल्यानंतर आम्हाला आमच्या दैवताचे पुतळे उभे करायसाठी जर आपल्या तुमच्या परवानग्या लागत असतील आणि आमच्यावरती गुन्हे दाखल होत असतील याची आम्हाला पर्वा नाही. आई पुतळ्यासाठी काही अडचण आली तर हा पुतळा मी बसवला म्हणून केसेस करायची असेल तर माझ्यावर करा, मला कुठली अडचण नाही. या हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या अनावरणासाठी किंवा त्याच्या स्थापनेसाठी जर केसेस होत असतील तर किती आणि हजारो केसेस झाल्या तर मी स्वतःवरती घ्यायला तयार आहे. माझ्या कार्यकर्त्याच्या कुठल्याही केसाला धक्का या ठिकाणी लागणार नाही याची काळजी आम्ही या ठिकाणी घेणार आहोत. काळजी करायचं काही कारण नाही. त्यामुळं आज तुम्हा सर्वांना जेवढा धन्यवाद द्यावा, जेवढे आभार व्यक्त करावे तेवढे या ठिकाणी थोडे आहेत. तुम्ही चांगल्या कामाला सुरुवात केली आणि आता छत्रपती शिवाजी महाराजांचा आपण आज अश्वारूढ पुतळा या ठिकाणी स्थापन केलेला आहे. पण स्थापन करायच्या अगोदर दोन दिवस काय हाल झाले, अमोल आणि त्याची टीम कुठं कुठं पळत होते, कोणा कोणा त्याच्यामध्ये काहीतरी करायचा प्रयत्न केला, परंतु ते त्याच्यामध्ये ढग आपली टीम ढगल डगमगली नाही, भिली नाही, कुठल्याही प्रकारच्या भीतीला ते भिले नाहीत. आणि सर्वांनी ताकदीनिशी सर्वांनी जे करायचं होतं ते, आणि त्यातल्या त्यात विवेकानंद आश्रमची मंडळी जे ठरवते ते करते आणि ते करायलाच पाहिजे. ते आम्ही तुमच्या पाठीमागं निश्चित पाठी खंबीरपणे तुमच्या पाठीमागं आहोत. चांगल्या कामासाठी आपण सर्वांनी जे एकी करून या ठिकाणी जे काही काम केलं त्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा मी आज एक युवा मंडळीला अजून एक आव्हान करतोय. सर्व आपण हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं अनावरण या ठिकाणी केलंय. आता मागचं झालं ते गंगेला मिळालं, परंतु आज काही गोष्टी शपथ घेऊन तुम्ही जरा त्या टाळल्या पाहिजेत. छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन जे काही तुम्ही व्यसन म्हणणार, काही चुकीचं करत असाल ते आजच विसरून उद्यापासनं उद्या दिवसाला उद्याच्या पुढच्या वर्षाला सुरुवात करा. जे काही असेल ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर ते काय संकल्प करा. आम्ही काही चुकीचं करत असेल, काही कर म्हणजे वेगळ्या पद्धतीनं मला ते आता या पुतळ्याच्या अनावरणाच्या वेळेस बरोबर वाटत नाही, म्हणून या शपथ घ्या आणि बाकीचे व्यसन सोडा. एवढेच युवक मंडळीला मी आजच्या प्रसंगी विनंती करतो. पुन्हा एकदा आपण सर्वांनी जे काही या ठिकाणी काम केलंय त्याचं स्वागत करतो. पुन्हा एकदा तुम्हाला तुमच्या कामासाठी अजूनही काही तुमच्या समोर काही प्रश्न असतील किंवा काही अडचणी असतील तर निश्चित तुमच्यातलाच आणि तुमच्या परिवारातला म्हणून आपण सर्वांनी मला सांगण्याचं काम करावं. निश्चित त्याच्यातून आपण मार्ग काढण्याचा प्रयत्न करू एवढा विश्वास देतो. पुन्हा एकदा जरी मी यावेळेस पराजित झालो असलो तरी माझी चूक समजून मी माफ म्हणजे मी स्वतःवरती ती चूक माझी चूक झालेली आहे असं समजून आता कामाला सुरुवात केलेली आहे. परंतु कुठल्याही विकास कामासाठी तुम्हाला दुसरीकडे जाण्याची पाळी येणार नाही. सरकारच्या माध्यमातून जे जे आपल्याला गावासाठी लागेल ते देण्याचाही शब्द तुम्हा सर्वांना देतो. पुन्हा एकदा सर्वांचे आभार व्यक्त करतो. परंतु पुन्हा एकदा एक सांगेल, शिवसेना म्हटली की ऐंशी टक्के समाजकारण आम्ही राजकारण करतो, वीस टक्के राजकारण करतो. आमचा शिवसैनिक आपल्या स्वतःच्या घरच्या भाकरी खाऊन लोकांची सेवा करतो, अडचणी सोडवतो. परंतु कुठेतरी कुठल्याही पद्धतीने जर काही चुकीचं कोणी आमच्या अंगावरती येत असेल तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही शिंगावरती घेतल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचा निर्वाणीचा एक विनंती करून हात जोडून पाया पडून मी या ठिकाणी त्यांना इशारा देऊ शकतो, इशारा देतोय. आणि येणाऱ्या काळामध्ये चांगलं काम करा तुमच्या सोबत प्रामाणिकपणे, आणि आम्ही जे जे आमच्या प्रवाहामध्ये येतील त्या सर्वांना सोबत घेऊन प्रामाणिकपणे या गावाच्या विकासासाठी, या परिसराच्या विकासासाठी जे जे आपल्याला चांगलं करता येईल ते करण्याचं काम शिवरायाची शपथ घेऊन सांगतो. कुठलंही चांगलं काम करत असताना कुठल्याच कामामध्ये आमच्याकडूनही अडचण येणार नाही, तुम्ही त्याच्यामध्ये काही अडचणी आणू नका. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ याप्रमाणे आपल्या गावाच्या विकासासाठी सर्वांनी एकीनं एका दिवानं एका एका एक जुटीनं आपण सर्वांनी या गावासाठी विकासाच्या साठी आपण झटावं, कामं करावे, एवढीच विनंती आपल्या सर्वांना या ठिकाणी करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. महापुरुषांचे विचार या ठिकाणी रुजले पाहिजेत आणि त्या विचारांचा परिपाक इथे जाणवला पाहिजे याच्या भावनेतून आदरणीय डॉक्टर संजयजी रायमुलकर साहेब यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे.
अशोक भाऊ या उशिरा या ठिकाणी आलेत, त्यांचाही मी आपल्या युवा मंडळाच्या वतीने आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आमच्या महिला भगिनींना, आणि यांना माहीत आहे, महिलाला माहीत आहे, भावाला मागितले की देतात. तसंच आपल्या स्वामी समर्थ केंद्रासाठी सभामंडप घेतला, welcome सुरू झालंय, बाबासाहेबांच्या तिथे दिले, महात्मा अण्णाभाऊ साठेच्या तिथे दिले, अजून उर्वरित राहिले तेही टाकले. गावातले तीस पस्तीस लाखाचे रस्ते झाले, अजून पंचवीस लाखाचे रस्ते आपले मंजूर आहेत, तेही सुरू करतोय. पाणी पुरवठा आहे. आणि त्यांची एक छोटीशी मागणी केली, टाळ वीणा आणि मृदुंग हे दोन तीन दिवसाच्या आत तुम्हाला घरपोच पाठवून देतो, त्या काळजी करू नका. धन्यवाद.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.